हा, काय दिसतंय तुम्हाला हे?
मॅडम, याच्यात पृथ्वी दिसते.
आ, पृथ्वी दिसते.
पृथ्वी.
कशी आहे ती? कशी आहे ती?
गोल.
गोल गोल आहे, फिरते गोल गोल. आपली पृथ्वी फिरते का? ही पृथ्वी फिरते आपली. अरे मी काय सांगते, ही पृथ्वी फिरते, आपली पृथ्वी फिरते का? नाही फिरते, पण आपल्याला कळत पण नाही, हळूहळू फिरत असते ती. कोण
मॅडम, ते अशी फिरत असते अशी.
हा, कोणाभोवती फिरते माहिती का ती? सूर्यबाप्पाच्या बाजूने फिरते गोल गोल. कोणाच्या बाजूने फिरते? आणि स्वतः फिरत फिरत फिरते, अशी फिरते स्वतः गोल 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 फिरत सूर्यबाप्पा भोवती फिरते. आता मला याच्यामध्ये भारत देश शोधून दाखवा बरं, कुठे भारत देश? बघू बरं सापडतो का तुम्हाला? कुठे? बघू द्या, बघू द्या, बघू द्या. भारत देश आहे का? नाव आहे का तिथं? बघा ना भारताचा कसा आकार असतो ते व्यवस्थित बघा ना. भारताचा आकार तुम्हाला मी सांगू कसा असतो? हे बघा, इकडे फळ्यावर दाखवते मी. असा आकार कुठे दिसतोय का बघा. हे बघा, असा असतो बरं का. सापडला का? बघू द्या, बघू द्या. हात काढा, हात काढा, हात काढा. नाही नाही नाही, तुम्ही मला काढूच दिला नाही आकार. नाव पण असणार तिथे भारत. बघा जरा व्यवस्थित, भारत नाव असणार, भारत. तुम्ही हात ठेवताय त्याच्यावरती पुढे जाताय. नाही नाही नाही, बघू कोण सापडवतंय. इकडे बघा, पहिलं पहिलं फळ्यावर बघा, फळ्यावर बघा पहिलं. कुठे आहे भारत? सापडला? कुठे कुठे कुठे? हात काढा, व्यवस्थित दाखवा. वाव, कुणी सापडवला पहिला? आरुषीने सापडवला. जोरात टाळ्या वाजवा आरुषीसाठी. Very good. बघू द्या मला एकदा व्यवस्थित, बघू द्या मला पण.
या मॅम, भाय.
नाव दिसतंय का? तुम्ही कसं काय ओळखलं?
भारत.
नावावरून ओळखलं का?
हो मॅम, भारतचा भाई आहे तो.
हा भाई.
भाई आहे भारतचा.
पुढं रत कुठे? भारत कुठे दाखवा.
भारत.
व्हेरी गुड, शाबास. टाळ्या वाजवा बरं सगळ्या मुलांसाठी. Very nice. आणि याला काय बोलायचं? पृथ्वी गोल. काय बोलायचं? हा हा
कुठे आणले?
काय?
कुठे आणले? मॅडम, ऑफिसात होते ना मॅडम.
हा, ऑफिसमध्ये ठेवलेलं होतं, म्हटलं तुम्हाला दाखवूया. याला बोलायचं पृथ्वी गोल. काय बोलायचं? चला आता कुणीतरी दुसऱ्याने भारत शोधून दाखवा, मी गोल फिरवते छोट्या मुलांनी एखाद्या पहिलीच्या. चला भारत शोधून दाखवा. चला, सापडला का? बघू द्या, बघू द्या. कार्तिकने शोधला. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा जोरात.